माझ्या Mahananda Harangule या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी संध्याकाळी आराम करतो, झोपतो, तर ते झोपत असताना त्याचे नियम आज आपण बघणार आहोत. आपल्या देहाला जागृती, स्वप्न आणि सुसुप्ती अशा तीन अवस्था आहेत. जागृती अवस्थेत आपण काम करतो, धंदा करतो, दिवसभर थकून जातो आणि रात्री झोपतो, तर झोप शांत यावी म्हणून नियमानं जर आपण शास्त्रानं जसं सांगितलं तसं जर आपण नियम पाळून झोपलो तर आपलं जीवनसुद्धा सुखमय होतं आणि झोपही शांत येते. म्हणून शास्त्रानं जे नियम सांगितलेले आहेत त्या नियमानं जीवन जगावं. प्रत्येक कृती करताना शास्त्रानं नियम घालून दिलेले आहेत, त्या नियमाधर्मानं जर जगलं तर शांती आणि समाधान लागतं जीवनात आणि सुखमय जीवन होतं. म्हणून आपण कसं झोपावं हे आज मी तुम्हाला सांगणार आहे. बाहेरून कामावून आल्यानंतर बूट घालून जेवण करू नये किंवा बूट घालून झोपू नये असं सांगितलेलं आहे. मंदिरामध्ये झोपू नये, स्मशानभूमीमध्ये झोपू नये, पूर्ण अंधार करून झोपू नये, पूर्ण वस्त्र काढून नग्न अवस्थेत झोपू नये, उष्ट तोंड घेऊन झोपू नये. अशा प्रकारे नियम सांगितलेले आहेत. मग झोपावं कसं? तर पलंग जो असतो तो पलंगावर आपण झोपत असताना पूर्वेकडं डोकं आणि पश्चिमेकडं पाय करून झोपावं. पूर्वेकडं डोकं करून जर झोपलं तर विद्यार्थी अवस्थेमध्ये विद्या प्राप्त करण्यासाठी तीक्ष्ण बुद्धी राहते, लक्षात राहतं त्याच्या. आणि पूर्वेकडं डोकं करून झोपणं हे त्याची बुद्धी व्यवस्थित राहते, चांगली चालते. म्हणून पूर्वेकडं डोकं आणि पश्चिमेकडं पाय करून झोपावं. पश्चिमेकडं डोकं करून जर झोपलं तर आपल्याला चिंता निर्माण होतात, चिंतेनं तो माणूस ग्रासला जातो. म्हणून पश्चिमेकडं डोकं करून झोपू नये, तर पूर्वेकडं डोकं आणि पश्चिमेकडं पाय करून झोपावं. दक्षिण उत्तर जर आपल्याला झोपायचं असेल तर दक्षिणेकडं डोकं आणि उत्तरेकडं पाय करून झोपावं. उत्तरेकडं डोकं करून झोपू नये, कारण दक्षिणेकडं पाय जर झाले तर दक्षिण दिशा ही यमाची दुष्ट दैवताची दिशा आहे, त्याच्यामुळं आपल्याला आजार पण येतात.
आणि मृत्यूची भीती सतावते. त्याची बुद्धी योग्य मार्गानं चलत नाही, उलटी बुद्धी चलते त्या माणसाची. म्हणून दक्षिणेकडं डोकं आणि उत्तरेकडं पाय करून झोपावं. असं जर झोपलं तर आपल्याला धन संपत्ता प्राप्त होते, सद्बुद्धी आपली निर्माण होते आणि झोपसुद्धा शांत सुखाची लागते. तुटक्या खाटेवर झोपू नये. पलंग जर तुटका असेल तर त्याच्यावर झोपू नये असं सांगितलेलं आहे. सूर्यास्ताच्या वेळी झोपू नये, प्रदोषकाळी झोपू नये. सूर्योदयाच्या आधी जर आपण उठलो रोज तर जीवनामध्ये उच्चांक गाठू शकतो. सूर्योदयानंतर उठलं तर तेवढं यशस्वी माणूस होऊ शकत नाही असं शास्त्रात सांगितलेलं आहे. म्हणून हे सगळे नियम पाळावे. आरशासमोर झोपू नये. पती पत्नीचा पलंग आरशाच्या समोर नसावा. पती पत्नीचा समोर पलंग आरशाच्या समोर जर असेल तर त्याला पडदा लावावा, नाहीतर त्याचे भयानक परिणाम भोगावे लागतात. पती पत्नीच्या पलंगाच्या समोर जर आरसा असेल तर त्यांचे कलह होतात, विभक्त होण्याची शक्यता असते किंवा दोन्हीपैकी एकाचा घात होतो. एवढं पलंगाच्या समोर आरसा असेल तर प्रखर सांगितलेलं आहे, म्हणून पलंगाच्या समोर आरसा नसावा. असे हे नियम सगळे पाळून आपण रात्री सुख समाधानानं शांततेनं झोपावं आणि घरामध्ये आणि आपल्या अंतकरणामध्ये शांतीचा अनुभव घ्यावा. माझं ही माहिती आवडली आणि प्रथम जर व्हिडिओ बघत असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.